महात्मा फुले कल्याण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका नाबालिक मुलीची एका आरोपीने इंस्टाग्रामवर ओळख केली आणि त्या ओळखीचं रूपांतर त्यांनी त्याचा जो दुसरा मित्र होता त्याला ते मुलीशी ओळख करून दिली आणि ह्या दोघांनी संगनमत करून मग त्या मुलीवर विनयभंगाचा प्रयत्न केला, विनयभंग केला आणि मग त्यांच्या अजून मित्रांना त्या मुलीचा Instagram I D, phone number देऊन त्या मुलीला चे फोटो काढले आणि तिला ब्लॅकमेल करण्याच्या उद्देशाने परत परत तिच्यावर अतिप्रसंग केला. अशा स्वरूपाची तक्रार आम्हाला प्राप्त झाली. ती जी तक्रारीचं गांभीर्य लक्षात घेऊन आम्ही महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्वरित गुन्हा दाखल केला आणि यामध्ये आम्ही एकूण सात आरोपितांना अटक केलेली आहे. मान्य न्यायालयाच्या समोर त्यांना हजर केले होते, त्यांना पोलीस कस्टडी आहे. या गुन्ह्याचा कसोशीने महात्मा फुले पोलीस स्टेशन तपास करीत आहे.
यामध्ये एकूण किती आरोपी आहेत?
एकूण या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत सात आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे आणि गुन्ह्याचा तपास अजून चालू आहे. याच्यामध्ये अजून काही आरोपी निष्पन्न झाले तर त्यांनाही अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
नक्की सर, हा प्रकार कधी, किती दिवसापासून सुरू होता आणि तक्रार कशी आली आपल्याकडे?
आमच्याकडे फिर्यादी स्वतः आलेल्या होत्या, त्यांनी तक्रार दिल्यावरनं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.